मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचं अकोट वन्यजीव कार्यालय जे आहे ते अकोटच्या वन्यजीव कार्यालयाच्या आवारात मी उभं आहे, आपल्याला इथे दिसेल. आणि ह्या वन्यजीव कार्यालयाच्या समोर काही गोल दगड मांडलेले दिसतात. या गोल दगडाविषयी अनेकांना अनेक वर्षापासून कुतूहल आहे. तर हे गोल दगड नेमके काय आहेत आणि ते कसे आहेत आपल्याला इथे बघता येईल. तर अशा प्रकारचे जवळपास शंभरच्या पेक्षा जास्त गोल दगड मेळघाटातील जे नरनाळा अभयारण्य आहे किंवा नरनाळा किल्ला आहे त्याच्या पायथ्याशी एकोणीसशे नव्वद साली तत्कालीन वनाधिकारी भोसले साहेबांना सापडले होते. त्यांनी ते बाहेर काढले आणि त्यानंतर ते गोल दगड मेळघाटच्या वनविभागाच्या वेगवेगळ्या कार्यालयात किंवा रेंज ऑफिसच्या कार्यालयात आपल्याला पाहायला मिळतात. त्याचा जो इतिहास आहे तो काय आहे तो पण मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमधून सांगणार आहे.